नमस्कार प्रेक्षको, LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला सहर्ष स्वागत आहे. आज मोहोळ शहर हा पूर्णपणे बंद आहे. तसेच आपण लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत की मोहोळ शहर बंद ठेवण्याचा कारण काय आहे. आपल्यासोबत आहेत नागरिक, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. काय वाटतंय तुम्हाला, अनगरला जो अप्पर तहसील कार्यालय नेलंय याच्यावर काय वाटतंय तुम्हाला?
हे मोहोळ तालुक्यावर अन्याय झालेला आहे. हे एकदम चुकीची गोष्ट आहे. मोहोळ शहरात जे रहदारी होती, लोकांचा जे बिझनेस होता ते अनगरकरांनी कमी केलं आहे. त्यांनी आपल्या पद्धतीनं, त्यांनी आपल्या हिशोबाने, त्यांच्या फायद्यासाठी त्यांनी अनगर ह्या भागात घेऊन गेलेले आणि सर्व मिळून ह्याचा विरोध करणार आहे आम्ही. आणि जे कामती भाग, बेगमपूर भाग ह्या भागाच्या लोकांवर अन्याय झालेला आहे. खरं तर हे अप्पर तहसील ऑफिस जे होता ते बेगमपूर, कामती, कुरुल त्या भागात पाहिजे. त्या लोकांना इथं यायला अडचण येत होती. तर हे जे झालेलं आहे ते अत्यंत चुकीच्या मार्गाने झालेलं आहे. तालुक्याचा पूर्ण त्यांनी विचार घ्यायला पाहिजे होतं, लोकांना विचारायला पाहिजे तालुक्यात सर्व. आणि जे आज हे मोहोळ शहरावर जे अत्याचार होत आहे, आज नाही पहिल्यापासून होत आहे.
जाधव, शिंपळकर वस्ती.
बरं, मोहोळ कशासाठी बंद ठेवलं आहे आज, कारण काय?
ते तहसील अनगरला नेण्यात येत आहे, त्यामुळे सगळे व्यापारी वर्ग सगळा बंद ठेवण्यात येत आहे.
बरं, मग नेलेलं आहे ते योग्य आहे का अयोग्य आहे?
अयोग्य आहे.
बरं, मग तुम्हाला मान्य नाही?
नाही.
बरं. भाजपचे सतीश आप्पा काळे आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत की मोहोळ शहर हा पूर्णपणे कडकडीत का बंद ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय आहे.
खरं तर अपर तहसील कार्यालय हे अनगर येथे मंजूर झाल्यामुळं आज मोहोळवासियांनी पूर्ण कडकडीत बंद ठेवलेलं आहे. ह्याच्या अगोदरही सहाय्यक निबंधक कार्यालय हे अनगरला नेलं होतं, त्यावेळेलाही त्या ठिकाणी नेऊ नये आणि ह्या तालुक्याच्या भौगोलिकदृष्ट्या मध्यवर्ती ठिकाण म्हणून कुरुल कामतीसारख्या ठिकाणी व्हायला पाहिजे असताना लोकांची गैरसोय करण्याचं काम आज ह्या अनगर येथे कार्यालय गेल्यामुळं झालेलं आहे आणि त्यामुळं आम्ही ह्या आज कडकडीत बंद ठेवला आहे. वास्तविक पाहता मोहोळ शहराच्या दृष्टीनं हे फार घातक आहे. मोहोळ शहरामध्ये क्रीडा संकुलाचा प्रश्न गेले 10 वर्ष झालं रेंगाळतोय, मंजूर व्हायला पाहिजे. उपजिल्हा रुग्णालय मंजूर आहे परंतु त्याचं काम होत नाही. परंतु हेच एवढ्या गडबडीनं आणि घाईघाईनं का कार्यालय जात आहेत? एकतर कार्यालय नवीन इथं तालुक्यात शहरात यायला पाहिजे होते, ते न करता शहरातले मोहोळ तालुक्यातल्या बाजूला जर अनगरसारख्या ठिकाणी जर हे नेत असेल तर यांचा काय दृष्टिकोन आहे, भविष्यात काय यांचं नियोजन आहे मला माहीत नाही. परंतु मोहोळ शहरातून आमची कार्यालय जाऊ नये ही आमची कळकळीची विनंती आहे. कारण मोहोळ शहरात एवढा निधी आलेला असताना सुद्धा हे रस्ते, ड्रेनेज, गटारी ह्याचा कुठेही आज तागात आत्ता जरी तुम्ही बघितलं तर तुम्हाला बघायला व्यवस्थित मिळणार नाहीत. हा मग निधी गेला कुठं, खर्चाला कसा, ह्याच्यावर कोणाचं नियंत्रण नाही. आणि हे एवढे बाकीचे प्रश्न तालुक्यातले असताना मोहोळ शहरातलेच कार्यालय का हे घेऊन चाललेत, ह्याच्या मागचं काय गमक आहे मला नेमकं कळलेलं नाही. परंतु मी माझ्या पक्षाच्या वतीनं मग मी स्वतः आमच्या वरिष्ठाकडे मी ह्याची तक्रार करणार आहे आणि हे कार्यालय रद्द होऊन कुरुल कामतीसारख्या ठिकाणी करण्याची विनंती करणार आहे.